एकोणीसशे बहात्तर सालच्या म्युनिच ऑलिम्पिक मधील घटना. ब्लॅक सप्टेंबर या पॅलेस्टिनी दहशतवादी संघटनेने इस्रायलच्या अकरा खेळाडूंची निर्घृणपणे हत्या केली. या हत्याकांडामुळे केवळ इस्रायलच नव्हे तर अवघे जग हादरले. आपल्या देशाचे नाव उज्ज्वल करण्यासाठी जीवाची बाजी लावून मैदान गाजवणाऱ्या खेळाडूंच्या हत्येचा बदला घेण्याची जबाबदारी इस्रायलच्या नावाजलेल्या गुप्तहेर संघटनेकडे म्हणजेच मोसादकडे होती. त्याकरिता मोसादने ऑपरेशन रॉथ ऑफ गॉडची योजना आखली. त्या अकरा खेळाडूंच्या हत्याकांडामध्ये जे कोणी सहभागी असतील त्यांना जगाच्या कानाकोपऱ्यातून शोधून काढणं आणि त्यांना यमसदनी पाठवणं हे ते ऑपरेशन होतं. खेळाडूंच्या हत्येमुळे शोकसागरात बुडालेल्या अवघ्या देशातील नागरिकांच्या ज्या अपेक्षा होत्या तेच मोसादने करून देखील दाखवलं. हत्याकांडामागचा मुख्य सूत्रधार महसूद हमशारीच्या घरी फोनमध्ये विस्फोटक उपकरण बसवून मोठा धमाका घडवून आणण्यात आला. त्यात हमशारीचा एक पाय उडून पडला. थोड्या दिवसांनी त्याचा मृत्यू देखील झाला. यानंतर खेळाडूंच्या हत्येच्या कटात सहभागी असणाऱ्या प्रत्येकाच्या डोक्यात बारा गोळ्या झाडण्यात आल्या. यातील अकरा गोळ्या अकरा खेळाडूंच्या नावे तर एक गोळी इस्रायल सरकारद्वारे झाडली जायची. मोसादचे हे हत्यासत्र तब्बल वीस वर्ष सुरू होते. इस्रायलच्या विरोधात जाणं म्हणजे स्वतःच्या मृत्यूला साद असा मोसादचा दबदबा निर्माण झाला होता. किंबहुना तो रुतबा आज देखील टिकून आहे. आपण आजच्या व्हिडिओमधून अशा थ्रिलर स्पाय कारवायांसाठी प्रसिद्ध असणाऱ्या मोसादबद्दल आणि मोसादच्या काही खूंखार ऑपरेशन्स बद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्वेता, आझाद मराठीमध्ये तुमचं स्वागत करते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये इस्रायल हा बहुसंख्येने ज्यू लोकांचा देश म्हणून अस्तित्वात आला. चहूबाजूंनी अरब देशांनी वेढलेल्या इस्रायलसाठी सुरक्षेचा मुद्दा डोकेदुखी ठरणारा होता. त्यामुळे एक आधुनिक गुप्तहेर संघटनेची गरज होती. हगनाह या मिलिटरी ग्रुपचा प्रमुख रेविन शुलोवा आणि तत्कालीन पंतप्रधान डेव्हिड बेन गुरियो यांनी तेरा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये मोसादची स्थापना केली. सेंट्रल इन्स्टिट्यूशन फॉर कोऑर्डिनेशन असं मोसादचं सुरुवातीचं नाव होतं. मोसादची पाळेमुळे एकोणीसशे चाळीसच्या दशकात कार्यरत असणाऱ्या हगनाह या ज्यू लोकांच्या सैन्य दलामध्ये सापडतात. या सैन्य दलाची साही नावाची गुप्तचर यंत्रणा होती. या यंत्रणेचे सर्व गुप्तहेर पुढे मोसादचे कार्यकारी गुप्तहेर बनले. एकोणीसशे एकावन्न मध्ये मोसादचे प्रमुख म्हणून इसर हरेल यांची नियुक्ती झाल्यानंतर कारकिर्दीत मोसादने सर्वात खतरनाक आणि रहस्यमय कारवाया केल्या. यातील सर्वात महत्वाची म्हणजे नाझी अधिकारी ॲडॉल्फ आइकमन याचे अर्जेंटिनामधून अपहरण. ही गोष्ट एकोणीसशे बासष्ट सालची असली तरी याची पार्श्वभूमी दुसऱ्या महायुद्धावर आधारित होती. हिटलर नंतर ज्यू लोकांचा सर्वाधिक तिरस्कार आणि नरसंहार कोणी केला असेल तर तो आइकमनने.
साठ लाख ज्यू लोकांच्या नरसंहारात आईकमनने मुख्य भूमिका बजावली होती. आईकमनने एका मुलाखतीत सांगितले होते की खरं सांगायचं तर आम्ही युरोपातील एक करोड तीस लाख ज्यू लोकांची हत्या केली असती तर माझे काम पूर्ण झाले असते, पण असे झाले नाही. म्हणून आमच्या पुढच्या पिढ्यांना होणाऱ्या त्रासाला मी स्वतः जबाबदार असते. या ॲडॉल्फ आईकमनला पकडून फाशी देणं इस्रायली तरुणांसाठी महत्वाचं होतं, असं पंतप्रधान गुरियो यांनी mossad प्रमुखांना सांगितलं होतं. mossad ने अगदी चलाखीने आईकमन अपहरणाचं प्लॅनिंग केलं. अकरा मे एकोणीसशे एकसष्ट मध्ये आईकमन राहत असलेल्या भागात mossad चे चार एजंट तग धरून बसले होते. आईकमन बस क्रमांक तीनशे दोन मधून उतरेल अशी खबर त्यांना होती, पण ठरलेल्या वेळी आलेल्या बसमधून कोणीच उतरलं नाही. पुन्हा बस क्रमांक तीनशे दोन ची वाट पाहायचं ठरलं. पुढच्या बसमधून आईकमन उतरला नाही तर मिशन तिथेच रद्द करायचा असा आदेश होता. पण नेहमीप्रमाणे कहाणीमध्ये ट्विस्ट आला. एक बस त्या स्टँडवर थांबली आणि बसमधून एक व्यक्ती उतरली. होय, ती व्यक्ती ॲडॉल्फ आईकमन हीच होती. mossad चे एजंट शाबूत झाले. त्यातील एक जण आईकमनला पाठीमागून पकडणार होता. कदाचित ह्याची आईकमनला जाणीव झाली. त्याने आपल्या जॅकेटच्या खिशात हात घातला आणि खिशातून पिस्तूल काढेल म्हणून पाठीमागून आलेल्या एजंटने त्याला जोरदार धक्का दिला आणि खाली पडून त्याच्या अंगावर बसला. बाकीचे सहकारी पळत आले आणि त्यांनी आईकमनला उचलून कारमध्ये टाकलं. त्याचे हातपाय बांधून तोंडात पोळा कोंबण्यात आला. आईकमन पकडला गेला, मात्र ती व्यक्ती आईकमनच आहे की नाही याची कसून चौकशी केली गेली. त्याच्या अंगावरील अपेंडिक्स शस्त्रक्रियेच्या खुणा तपासून शहानिशा केल्यानंतर तो आईकमनच असल्याची खात्री पटली. आता त्याला अर्जेंटिनामधून इस्रायलला रवाना करणं, त्याची अर्जेंटिना सरकारला पुसटशीही कल्पना येऊ न देणं हे mossad साठी गरजेचं होतं. mossad च्या रहस्यमय रणनीतीच्या जोरावर आईकमन एका विमानातून इस्रायलमध्ये दाखल झाला. पंधरा डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी फाशीची शिक्षा त्याला सुनावण्यात आली. एकतीस मे एकोणीसशे बासष्ट रोजी त्याला फाशी देण्यात आली. हे ऑपरेशन इतक्या रहस्यमयरित्या घडवून आणलं की आईकमनचं अपहरण होऊन तो इस्रायल सरकारच्या ताब्यात येईपर्यंत कसलाही गाजावाजा झाला नाही. या अपहरणानंतर जगभरात mossad ची वाहवाही तर झाली, पण mossad ने आपला दरारा देखील निर्माण केला. हा दरारा कायम राहण्यास अजून एक ऑपरेशन कारणीभूत ठरलं, ते म्हणजे ऑपरेशन थंडरबोल्ट. एकोणीसशे शहात्तर मधली ही घटना. पॅरिसहून ग्रीसकडे निघालेले विमान पॅलेस्टाईन लिबरेशन ऑर्गनायझेशनच्या सदस्यांनी हायजॅक केले. त्यांनी विमान थेट युगांडामधील इलम्ब्रे विमानतळावर उतरले. प्रवाशांना ओलीस ठेवले. प्रवाशांमध्ये जवळपास शंभर लोक हे ज्यू व इस्रायली नागरिक होते. त्यांची सुटका करण्यासाठी mossad ने एतंबे हवाई अड्ड्यावर हल्ला केला आणि या प्रवाशांची सुटका केली. अशा या ऑपरेशन थंडरबोल्ट वरून mossad च्या थ्रिलर स्पाय कारवायांची प्रचिती येते. mossad चाणाक्ष बुद्धिमत्तेचे गुप्तहेर हेरून मोठ्या ऑपरेशनसाठी त्यांना उच्च दर्जाचे प्रशिक्षण देते.
एली कोहेन अशा चाणाक्ष गुप्तहेरांपैकी एक. नवल म्हणजे कोहेन याने मोसादसाठी काम करताना सिरियाचा संरक्षण मंत्र्यांचा मुख्य सल्लागार या पदापर्यंत मजल मारली होती. पुढे कोहेन यांना फाशीची शिक्षा देखील झाली, पण त्यांच्या गुप्त माहितीचा इस्रायलला लक्षणीय फायदा झाला. मोसादने बदलत्या काळानुरूप आपल्या संरचनेत आणि आपल्या युद्धनीतीमध्ये बदल घडवून आणले. आधुनिक तंत्रावर आधारित उपकरणे आणि शस्त्रे ह्यात mossad संघटनेचा हातखंडा आहे. हे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी मोहसिन फखरजादे यांची हत्या करून दाखवून दिले. मोहसिन फखरजादे हे इराणच्या परमाणु प्रकल्पाचे प्रमुख वैज्ञानिक होते. त्यांच्या हत्येकरिता रिमोट कंट्रोल उपग्रहाच्या सहाय्याने चालणाऱ्या मशीन गनचा वापर करण्यात आला. A I powered M twenty four machine गनच्या मदतीने मोहसिन फखरजादे यांना तेहरानच्या रस्त्यावर फुल सेक्युरिटी असताना देखील मारण्यात आले. विशेष म्हणजे फखरजादे यांच्या शेजारी पंचवीस सेमी इतक्या अंतरावर असणाऱ्या त्यांच्या पत्नीला कोणतीही इजा झाली नव्हती. अशी mossad संघटना सर्व दृष्टीने परिपूर्ण आहे. म्हणूनच सध्या जगातील सर्वाधिक ताकदवान गुप्तहेर संघटना यामध्ये पहिल्या पाचात मोसादची वर्णी लागते. मोसादकडून पेजर अटॅक या नव्या तंत्राचा अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणावर वापर होतोय. पेजर अटॅकमध्ये मोबाईल, लॅपटॉप, माऊस अशा उपकरणाच्या मदतीने मोठे स्फोट घडवून आणले जातात. लेबनॉनमधील हिजबुल्ला या दहशतवादी संघटनेच्या अतिरेक्यांची हत्या करण्यात याच तंत्राचा वापर करण्यात आलाय. काही असो, अमेरिका सारख्या देशाची गुप्तहेर संस्था सीआयए देखील मोसादची मदत घेत असेल तर मोसादमध्ये काहीतरी आगळी वेगळी बाब आहे हे नक्की. त्याच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.